नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. बेरोजगारी आज हा महत्त्वाचा विषय संपूर्ण जगासाठी बनलेला आहे. तर यामध्ये नोकरी हा विषय घेऊ. पहिल्यांदा मला सांगा की आज प्रामाणिकपणे आपली नोकरी करणारे आणि टिकवणारे फक्त बोटाच्या टोकावर मोजणारे उरले आहेत ना, बरोबर ना? आजची तरुण पिढी लगेच कामाला लागते आणि तितक्या तात्काळपणे नोकरी सोडते सुद्धा. काय खरे आहे ना? बघा, कामावर उशिरा पोचायचे, गेल्यावर मोबाईलमध्ये तासन तास काढत बसायचे, नाहीतर तिथल्याच एका स्त्री सहकारीशी गप्पा मारत राहायचे. कधी एक दिवस दांडी मारून फिरायचे, मग हीच दांडी रोजच रोजच झाली की मात्र साहेबांनी, शेटनी, मॅडमनी, सुपरवायझरने ओरडल्यावर तडकाफडकी नोकरी सोडायची. आणि मग रोजच्या रोज नियमितपणे कामाला जातोय असे सांगून आई, पत्नी, मुलगी, बहीण, वहिनी यांच्याकडून मिळणारा डबा, जेवणाचा डबा घ्यायचा आणि गाडी भाडेही घ्यायचे आणि सरळ स्टेशन गाठायचे, नाहीतर बसस्टॉप. मग तिथेच तासनतास बसून टाइमपास करायचा आणि स्वतःवर इतरांनाही नादी लावायचे. आणि मग बेरोजगार असूनही आजूबाजूला नातेवाईकांना, घरातल्यांना कळू द्यायचे नाही, नाहीतर लाज जाते ना, लाज जाईल ना. मी म्हणतो का कशाला करता हे सर्व? आज तुमचे वय कमी आहे, तरुण आहात तुम्ही, तुम्हाला नोकरी कुठेही लागते, भेटते, एक गेली की दुसरी, बरोबर ना? बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड आणि नोकरी सतत बदलायची सवय पडली आहे आजच्या तरुण पिढीला. मित्रांनो, अशामुळे तुमच्या भरोशावर चालणारी दुकाने, कंपन्या, गॅरेज, भाडी मारून चालणाऱ्या गाड्या इतक्या प्रमाणात बंद झाल्या की आता भरोसा कोणावर ठेवायचा हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि जे कंपनीवाले आहेत ते मराठी माणसाला नोकरी देताना काचकूच करायला लागले आहेत की यांचे असे म्हणणे आहे की यांचे सण आले की मग हे गणपती उत्सवाला दांडी मारणार, नवरात्री उत्सवाला दांडी मारणार, दिवाळी त्यांना सुट्टी लागते, मे महिन्यात हे गावाला जाण्यासाठी सुट्टी घेणार. मग मूर्खांनो, तुमच्यामुळे मराठी माणसाचं प्रामाणिकपणे कार्य असूनही, नोकरी करूनही बेरोजगार होत का आहेत? पहा मित्रांनो, मराठी माणसं ही अशा रीतीने सुट्टी हक्काने घेतात हे लक्षात घ्या. त्यासाठी ते वर्षभर मेहनत करून आपल्या सुट्ट्यांसाठी ओव्हरटाईम करून सुट्ट्या बॅलन्स ठेवून मग सणासुदीला सुट्ट्या घेतात. उगाच मराठी माणसाचे नाव, सण आणि खानदानीपणा, घरंदाजपणा आणि त्यांचे संस्कार आणि सण उत्सव यांना गालबोट लावण्याचे प्रयत्न करू नका, तर आमचा देव तुम्हाला पाहून घेईल. आज नीती नियमाने आम्ही वागतो म्हणूनच आज हिंदू संस्कृती टिकून आहे, नाहीतर आम्ही हिंदू संस्कृती आम्ही टिकून आहोत, नाहीतर तुम्ही परप्रांतीय ती वेशीला टांगायला निघाला आहात. हिंदू धर्माचा आदर करा, हिंदू संस्कृती जपा. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आणि हिंदू हिंदू रीती रिवाज जपायचे काम आम्ही हिंदू बांधव करत आलो आहे आणि यापुढेही करणार. मित्रांनो, तुमची सर्व्हिस किती वर्षे झाली याला महत्त्व आहे. आज नोकऱ्या काय पटकन भेटतात आणि त्या टिकतात थोडीच. बघा, जुने ते सोनं, जुने सहकारी, जुने मित्र, जुने विचार, जुने संस्कार, जुनी संस्कृती, जुन्या पद्धती, जुने रीतिरिवाज, हे काय हे लक्षात घ्या. नवीन काय अळवावरचं पाणी. ते टिकणार नाही. जुन्यांची साथ नवीन भेटले म्हणून सोडू नका. तसेच आपल्यावर संस्कार करणारे जुने शिक्षक यांना विसरण्याचं काम करू नका, त्यांना विसरू नका. त्यांचे आपल्यावर केलेले संस्कार फुकट जाऊ देऊ नका. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देहो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे लक्षात घ्या. आपले शिक्षण फुकट घालू नका. शिक्षणामुळे चांगली नोकरी, चांगले पगार आणि चांगल्या सर्व गोष्टी मिळतात आणि सर्व वाईट गोष्टींना, संकटांना सामोरे जाण्याचे धाडस मिळते, हे लक्षात घ्या. वाईट संगती आजच सोडा, चांगले मित्र जोडा, चांगल्या मैत्रिणी जोडा, चांगली नाती जोडा, कारण हेच आपल्या आयुष्यातील कमावलेली खरी संपत्ती आहे. खरा मित्र हा संकटात तुमची साथ देणारच, तुमच्या बाजूने नेहमी राहणारच. नवीन मित्रांसाठी जुन्या मित्रांवर अन्याय करू नका. जय महाराष्ट्र. धन्यवाद.